हाय फ्रेंड्स, तर आज मी बनवले रव्याचे झटपट असे अप्पे आणि चटणी. चला तर मग मी कसे बनवले ते मी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
मला चटणी आणि अप्पे बनवायचे होते, त्यासाठीच मी इथे शेंगदाणे भाजायला घेतले. माझ्या दाव्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण मी आत्ताच भाकरी टाकले. रव्याचे अप्पे करायचे होते, त्यासाठीच मी इथे रवा भिजत घालायला घेतलेलं आहे आणि मला जेवढे पाहिजे ना तेवढंच रवा घेतलं. त्यामध्ये मी दही ॲड केलं. दही पण छान असं मिक्स करून घेतलं, कारण थोडं थोडं मिक्स करावं लागते, नाहीतर असे गाठी पडून जातात. सगळं छान असं मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये नंतर मी थोडं थोडं पाणी टाकून आहे ना, मला जसं पाहिजे तसं मी असं मिक्स करत गेली. जेवढं पाण्याची गरज पडते ना तेवढं पाणी वापरायचं असते. त्यानंतर माझं रवा वगैरे तर असं मिक्स होतच होतं. त्यानंतर रवा मिक्स झाल्यानंतर मी तिला छान असं झाकून ठेवलं आणि ना नंतर मग उघडून बघितलं, असं झालं होतं बघा माझ्या रव्याचं बॅटर. मी असंच मग झाकून ठेवलं. आज तर चमत्कार झालं होतं, ते म्हणजे कधी नाही ते त्रिशूचे पप्पा आणि त्रिशू दोघं मिळून तर घर आवरायला घेतलं होतं. ते बघून मला खूपच जास्त खुशी वाटत होती. रोज रोज तर कधी मला मदत करत नाही, पण आज कुठून दिवस निघालं होतं काय माहिती. त्यानंतर मला चटणी करायची होती, त्यासाठी आहे ना भाजलेल्या शेंगदाण्याचं मी इथं साल काढून घेते. साल नाही ना काढून घेतलं आणि त्याच्यातलं जे वेस्ट मटेरियल होतं ना ते पण छान असं पाकडून घेतलं, कारण मग ते पाकडल्याने आहे ना लवकर निघून जाते, नाहीतर एक एक कधी असं बाहेर काढत बसायचं. म्हणून मी एकखट्टीच असं परातीमध्ये घेते आणि बाहेर काढून घेतलं. त्यानंतर शेंगदाणे वगैरे मिक्सरच्या डब्यामध्ये लावले, सगळे कोथिंबीर वगैरे लावून आणि बारीक केलं. अप्प्यासाठी पण इथं मी टमाटर मिरची कापून घेतली आणि चटणीचं पण मिक्सरला लावून घेतलेलं होतं. चटणीसाठी मग बारीक करून घेतलं आणि त्यानंतर मी चटणीला तडका दिला, तडका वगैरे दिलं. इथं बघा ना, माझी तब्येत बरी नाही ना, त्यासाठी माझा अवतार बघा कसं दिसतोय. त्यानंतर ना माझी चटणी पण रेडी झालेलीच होती. तडका दिल्यावर तर चटणीला एकच नंबर लूक आलेलं होतं. तुम्ही कशी चटणी बनवता मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या पद्धतीची रेसिपी पण शेअर करा. त्यानंतर मी घेतले इथे अप्पे बनवायला. अप्पे बनवण्यासाठी बॅटर वगैरे सगळं रेडी झालं होतं, मीठ वगैरे टाकलेलं होतं, पॅन पण गरम झालेलं होतं. नंतर मी या मग तुम्ही पण अप्पे खायला. त्यानंतर मी सगळे कपडे वगैरे धुवून टाकले आणि हे तेलाची बॉटल तर उन्हात नेऊन ठेवल्याशिवाय आपल्याला तर तेल लावायला काही भेटतच नाही. त्रिशूच्या पप्पाचं टाईम पण झालेलं होतं म्हणून ते कामाला निघाले आणि ते निघाल्यानंतर तर मला काही काम नसतात.
आज मी सगळे कामं आटपून ना आता मस्त निवांत बसायचं टाईम आलेलं आहे, कारण माझी पिल्लू पण इथे झोपलेली आहे. सकाळची कामे तर पटापट आवरून घेतली, कारण नंतर मला व्हिडिओ एडिट करायचं असते त्यासाठीच. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशा दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.